श्री समर्थ सांप्रदायाच्या वतीनं वलप फणसवाडी इथं 12,500 वृक्षांचं होतंय संवर्धन. श्री समर्थ संप्रदायाच्या वतीनं खालापूर पनवेल तालुक्यातील श्री सेवा दास्य भक्ती श्री समर्थ बैठकीच्या वतीनं वळप फणसवाडी येथील डोंगरावर 12,500 विविध जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षाचं जतन संवर्धन व्हावे यासाठी समर्थ संप्रदायाच्या वतीनं रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी हातात फावडे, कुदळ, कोयता, विळा, पाण्याचे ड्रम घेऊन शेकडो सदस्य फणसवाडी डोंगरावर पाहावयास मिळाले. यावेळी जांभूळ, पेरू, वड, आंबा, बदाम, उंबर, शिसव, कडुलिंब, चिंच, कांचन, पिंपळ, आशी, करंज, भेंड, गुलमोहर, काजू, कुडा, सीताफळ, सप्तपर्णी, जाफल, हिरडा, सावर आदी 114 जातीच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षाचं संवर्धन करण्यासाठी खालापूर पनवेल तालुक्यातील श्री सदस्य हजर होते. कोणी वृक्षाभोवती आल्या करत, कोणी गवत कापत, शेणखत टाकत, तर कोणी पाणी आणून वृक्षाच्या बुंध्यावर टाकत, तर कोणी वृक्षाला आधार देण्यासाठी कुंपण करत असे दृश्य पाहावयास मिळाले. या डोंगरावरील 12,500 वृक्षांना नंबर देण्यात आला असून वळप फणसवाडी डोंगर हिरवेगार करण्याचा श्री सदस्यांचा संकल्प आहे. डोंगरावरील या वृक्षांचं श्री समर्थ बैठक मोहपाडा यांना वृक्ष क्रमांक 10,744 ते 10,797 यातील 54 वृक्षांची जबाबदारी देण्यात आली असून आम्ही श्री समर्थ दासभक्त सर्व वृक्षांची व्यवस्थित काळजी घेऊन वृक्ष संवर्धन करू असं दासभक्तांनी बोलताना सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.